अगं, काय करतेस? कुठे चाललीस?
अगं, ती प्लास्टिकची पिशवी उडून जाते, मी तिला कचऱ्यात टाकून आली.
अगं, तू कशाला काळजी करतेस? ती जाईल उडून.
अगं, मला काळजी आहे. गायींनी जर ती प्लास्टिकची पिशवी खाल्ली ना, तर ती आजारी पडू शकते.
हो का?
अगं हो, आणि मला काळजी आपली सुद्धा आहे. आपणही तिचं दूध पितो, आपणही आजारी पडू शकतो ना.
जी गोष्ट ही लहान मुलं समजू शकतात, ती आपल्यासारखी मोठी माणसं का नाही समजू शकत? एकल प्लास्टिक हे फक्त हानिकारकच नाही, तर भयावह सुद्धा आहे. आपली सतर्कताच पशूंसह आपलं आयुष्य सुद्धा निरामय करू शकतं.
एकल प्लास्टिकला म्हणा नाही.
वसुंधरेच्या सुरक्षेची द्या ग्वाही.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन.